मानवी जीवन सुसह्य होण्यासाठी विज्ञानाचा वापर अनिवार्य आहे. वैज्ञानिक उपकरणांमुळे नागरिकांना घर बसल्या सर्व सेवा सुविधा उपलब्ध होत आहेत. विज्ञान प्रदर्शनामुळे विद्यार्थ्यांच्या कल्पनाशक्तीला चालना मिळते, असं प्रतिपादन माध्यमिक विभागाचे जिल्हा शिक्षणाधिकारी एकनाथ आंबोकर यांनी व्यक्त केलं. बावन्नाव्या शहरस्तरीय विज्ञान प्रदर्शनाच्या वेळी ते बोलत होते. महानगरपालिका प्राथमिक शिक्षण समिती, Kolhapur माध्यमिक शिक्षण विभाग यांच्या वतीनं बावन्नावं शहरस्तरीय विज्ञान प्रदर्शन रा ना सामाणी विद्यालयात संपन्न झालं. या कार्यक्रमाला जिल्हा परिषदेचे माध्यमिक शिक्षण अधिकारी एकनाथ आंबोकर, अतुल आकुर्डे, मुख्याध्यापक संघाचे सचिव आर वाय पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. या प्रदर्शनात शहरातील शाळांनी सुमारे दोनशे चोपन्न उपकरणं बनवून सहभाग घेतला होता. विविध विषयांच्या अनुषंगानं वैज्ञानिक उपकरणांची आकर्षक मांडणी करण्यात आली होती. पहिली ते पाचवी गटात विराज वाघ यानं प्रथम क्रमांक पटकावला, तर भूपेंद्र सरनोबतनं द्वितीय आणि अधिरा साळसकरनं तृतीय क्रमांक मिळवला. उच्च प्राथमिक गटात श्रेया वालकोळी हिनं प्रथम क्रमांक पटकावला, विठ्ठल राठोडनं द्वितीय आणि अक्षरा गाडीवनं तृतीय क्रमांक मिळवला. विजेत्या विद्यार्थ्यांना मान्यवरांच्या हस्ते बक्षिसं देऊन गौरवण्यात आलं. यावेळी शैक्षणिक पर्यवेक्षक विजय माळी, बाळासाहेब कांबळे, उषा सरदेसाई, मुख्याध्यापक विलास पवार, दस्तगीर मुजावर, श्रावण कोकितकर, शांताराम सुतार यांच्यासह शाळांचे मुख्याध्यापक, शिक्षक आणि विद्यार्थी उपस्थित होते.